आज आपण इथं कैरीच्या चटणीचा पहिला प्रकार बघतोय. बघितलीच की अगदी खावीशी वाटणारी. चपाती, भाकरी, भात याच्याबरोबरच इडली डोशाबरोबर सुद्धा ही चटणी अतिशय छान लागते. करायला एकदम सोपी आणि जेवढी सोपी तेवढीच चवीला सुद्धा एकदम छान. कैरीचा सीझन चालू झालेला आहे, तर मग कैरीच्या चटण्यांचे प्रकार तर अगदी झालेच पाहिजे. सो आजचा पहिला प्रकार बघतोय. कच्ची कैरी आहे. कैरी स्वच्छ धुवून साल काढून याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरीच्या फोडी, दोन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा टीस्पून जिरे घातलेले आहेत आणि मिक्सरला पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे दोन टेबलस्पून, अर्धा कप ओल्या नारळाचे काप, अर्धा टीस्पून मीठ आणि मूठभर कोथिंबीर घालायची आहे. पाणी न घालता मिक्सरलाच पल्स मोडवर आपल्याला बारीक करायची आहे. तयार झालेली चटणी स्क्रीनवर बघू शकता. ही चटणी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. ही चटणी तडका न घालता सुद्धा अशीच सुद्धा खायला खूप मस्त लागते. सो तडका घालणं हा ऑप्शनल आहे. असंच तर ही चटणी छानच लागते, पण तडका घातल्यावर अजून छान लागते, म्हणून आपण एक तडका घालूया. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली, हरभऱ्याची डाळ, उडीद डाळ, हिंग, कढीपत्ता, लाल सुकी मिरची आणि चिमूटभर हळद घातली. यातच बारीक किसलेलं किंवा बारीक कट केलेलं आलं घालायचं आहे. त्याची चव खूप छान येते, एकदा नक्की करून बघा. तयार झालेली फोडणी चटणीवर घालून घेऊया. इथं आपली चटणी तयार झालेली आहे. तयार झालेली चटणी स्क्रीनवर बघू शकता. नेहमी ही चटणी घरी करताना जेवायला बसायच्या वेळी तडका करायचा, म्हणजे डाळीचा क्रंच दाताखाली फार छान येतो. इथं कैरीच्या चटणीचा व्हिडिओ माझा कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.